जय भीम, जय संविधान. आत्ताच भीम टायगर सेनेचे अ, परभणी जिल्हाध्यक्ष अर्जुन नाना पंडित यांच्या माध्यमातून मला कळालेले आहे की प- परभणी येथील जिल्हा कारागृहात अ, शहीद भीमसैनिक स- सोमनाथ व्यंकटी सूर्यवंशी यांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, त्यांचं निधन झालेलं आहे. त्याबद्दल भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष मी Dadasaheb Shelke अ, सदरील अ, दिवंगत भीमसैनिकास मी या ठिकाणी भीम टायगर सेनेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो, अर्पित करतो. मुळातच आपल्याला माहीत असेल की दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला परभणी शहरामध्ये जो प्रसिद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे, त्यांच्या जवळच त्या ठिकाणी भारतीय संविधानाची अ, ब- प्रतिकृती होती. त्या प्रतिकृतीची विटंबना एक हरामी जातीवादी मनुवादी आर एस एसची अवलाद असलेला सोपान दत्तराव पवार यांनी त्या ठिकाणी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना, मोडतोड केली होती. आणि मग त्या मोडतोडीच्या निषेधात अ, सर्व समाज बांधवाच्या, सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्टिकल एकोणीसनुसार आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे, त्या संविधानाने दिलेल्या अधिकारा अधिकारात राहून त्या ठिकाणी संबंध आंबेडकरी समाज बांधवाच्या वतीने भव्य आंदोलन आणि भव्य मोर्चा काढण्यात आल्या होता होता. त्या सदरील आंदोलनात, त्या मोर्चात भीमसैनिक जो शहीद झालेला आहे सोपान व्यंकटी सूर्यवंशी हा सुद्धा सहभागी झाला होता. त्यांनी हिरारीने पुढाकार घेतला होता. आणि मग आंदोलन आणि मोर्चा झाल्यानंतर पोलिसांनी अ, विनाकारण समाज बांधवांना घरात घुसून जबरदस्ती, महिलांना त्याच्यावर अन्याय अत्याचार करून जबरदस्ती व जो शहीद झाला सोमनाथ व्यंकटी सूर्यवंशी यांना पोलिसांनी अटक केली होती. आणि अटक केल्यानंतर पोलीस कस्टडीमध्ये विनाकारण समाज बांधवाबरोबर, महिलाबरोबर सोमनाथ व्यंकटी सूर्यवंशी यांना सुद्धा बेदम मारहाण केली होती. आणि त्या मारहाणीनंतर त्यांची रवानगी जिल्हा पोलीस कारागृह परभणी येथे केली होती. त्यानंतर आज आज सकाळी सोमनाथ व्यंकटी सूर्यवंशी यांचा जिल्हा कारागृहात निधन झालेला आहे. माझा जाहीर आरोपी Dadasaheb Shelke, राष्ट्रीय अध्यक्ष भीम टायगर सेना, जाहीर आरोप करतो की आमचा भीमसैनिक जो शहीद झालेला आहे सोमनाथ व्यंकटी सूर्यवंशी यांच्या मृत्यूला कारणीभूत पोलीस आहे. कारण त्यांना अटक केल्यानंतर पोलीस कस्टडीमध्ये सोमनाथ व्यंकटी सूर्यवंशी यांना बेदम मारहाण केलेली होती आणि त्यानंतर त्यांची कारागृहात रवानगी झाली आणि त्यानंतर त्याचा मा पोलिसांच्या मारहाणीमुळे मृत्यू झालेला आहे, असा माझा शंभर टक्के दावा आहे. आणि म्हणून अ, मुख्यमंत्री असतील, राज्याचे गृहमंत्री असतील, पोलीस महासंचालक असतील, डी I जी असतील, आय जी असतील, पोलीस अधीक्षक असतील, यांना सांगू इच्छितो की आपण महाराष्ट्रात जर शा शांतता राहावी असं वाटत असेल तर आपण तात्काळ संबंधित पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्यावर पूर्वीचा कायदा भारतीय दंडविधान तीनशे दोन नुसार आणि आताचा विद्यमान कायदा भारतीय न्याय संहिता एकशे तीन एक नुसार खुनाचा अर्थात मर्डरचा गुन्हा संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर तात्काळ दाखल करावा.
अन्यथा संबंध आंबेडकरी समाज बांधवाच्या वतीने, भीम टायगर सेनेच्या वतीने महाराष्ट्रावर तीव्र आंदोलन करण्यात येतील आणि या आंदोलनामुळे कायदा व सुव्यवस्था बिघडला तर संबंधित पोलीस प्रशासन जबाबदार राहतील असा मी इशारा देतो. आणि परत आमच्या शहीद झालेल्या भीम सैनिकास या ठिकाणी परत एकदा विनम्र अभिवादन करतो. थांबतो. जय भीम, जय संविधान.